सोलापूर ग्रामीण पोलिसांनी ओडिसा राज्यातील दोन गुन्हेगारांसह सतरा किलो गांजा पकडण्याची धडाकेबाज कामगिरी बजावली आहे.
सोलापूर ग्रामीणमधील स्थानिक गुन्हे शाखेनं सतरा किलो गांजासह ओडिसा राज्यातील दोन आरोपींना अटक केली आहे. सोलापूर जिल्ह्यातून गांजाचा पुरवठा होत असल्याबाबत अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेनं पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना आदेशित केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सोलापुरात गांजा पुरवठा कुठून होतो आणि ते करणारे कोण इसम आहेत याच्या मागावर होते. त्यानुसार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांना बातमी मिळाली की सोलापूर ते कोल्हापूर जाणाऱ्या रोडवरील कोरोली ब्रिजच्या खाली प्रतिबंधित पदार्थ अर्थात गांजा हा छुप्या पद्धतीनं विक्री करण्याकरता दोन इसम येणार आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना घेऊन अंमली पदार्थ गांजा याच्यावर कारवाई करण्याकरता रवाना झाले. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांचं पथक सोलापूर ते कोल्हापूर रोडवरील कोरोली ब्रिजच्या खाली सापळा लावून थांबले असताना दोन इसम आपल्या हातामध्ये प्रत्येकी एक प्रवासी बॅग घेऊन पुलाकडे चालत येत असल्याचं दिसून आल्यानं त्यांचा संशय आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सूरज प्रदीप नायक वयवर्ष एकवीस, बेगानंद बालतेनो नायक वयवर्ष एकवीस, दोघेजण राहणार भालीपंका, तालुका गुलाबा, जिल्हा गजपती, राहणार ओडिसा असं असल्याचं सांगितलं. त्यांच्या ताब्यातील प्रवासी बॅगांची झडती घेतली असता त्यामध्ये एकूण सतरा किलो पाचशे सदुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा तसंच दोन मोबाईल फोन असा एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे चाळीस रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यानुसार गुंगीकारक औषध द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ यांच्या अधिनियमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास सूरज निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा हे करीत असून आरोपीची दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण दीपक चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगौंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, पोलीस हवालदार सलीम बागवान, हरिदास पांढरे, विजयकुमार भरले, अनिस शेख, जयवंत सादुल, म police head constable Ashwini Gote, police constable Sagar Dhore Patil, Pramod Shimpale, Samarth Gajare, Yash Devkate, Yogesh Jadhav, Sandeep Hulge, Sunanda Zadke, Rajendra Gavekar, Dilip Thorat यांनी पार पाडली.